जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज माघ पौर्णिमा आहे. माघ स्नानाला शास्त्रात महत्त्व आहे. महिनाभर नदीत स्नान करावे असा नियम देखील आहे. मात्र आताच्या काळात सगळेच नियम पाळणे शक्य नसले तरी काही तिथीवार पाळून आपण नियमांची अंशतः अंमलबजावणी करू शकतो. ही पौर्णिमा फार महत्त्वाची आहे. तिला बत्तीशी पौर्णिमा म्हणतात. का ते जाणून घेऊ. पौर्णिमेला ज्यांना शक्य असेल त्यांनी नदीवर आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच, मात्र सकाळी लवकर उठून स्नान करावे, शुचिर्भूत व्हावे, लक्ष्मीची पूजा करावी, लक्ष्मी स्तोत्र म्हणावे आणि यथाशक्ती पुरोहितांना तसेच गरजूंना दान धर्म करावा. या तिथीवर केलेल्या दानधर्माचे पुण्य 32 पट अधिक मिळते असे शास्त्रात म्हटले आहे. म्हणून या पौर्णिमेला बत्तीशी पौर्णिमा असेही म्हणतात. या तिथीला भगवान विष्णू आणि चंद्रदेवांची पूजा करावी. त्याचा विधी पुढील प्रमाणे. पौर्णिमेच्या दिवशी जशी लक्ष्मीची पूजा केली जाते तशी तिच्या भावाची अर्थात चंद्राची देखील पूजा केली जाते. चंद्रोदय झाल्यावर त्याला तुपाचे निरांजन दाखवून फुल वाहावे आणि वाटीत दूध साखरेचा किंवा शक्य असल्यास तांदुळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. चंद्राची शीतल छाया तुमच्या आयुष्यात होऊन तुमचेही जीवन चंद्रासारखे सौम्य, शीतल आणि प्रकाशमान बनवा. लक्ष्मी पूजा करतेवेळी 11 कवड्यांची माळ देवीच्या पूजेत ठेवा. पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी ती माळ लाल वस्त्रात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवा. लक्ष्मीच्या कृपेने घरात धन, धान्य, संपत्ती यात बरकत होत राहील. चंद्र हा शीतलतेचा आणि सौख्याचा कारक आहे. त्यामुळे जीवन सुखाचे जावे असे वाटत असेल तर पती पत्नीने मिळून माघी पौर्णिमेच्या रात्री चंद्र दर्शन घ्यावे आणि गाईच्या दुधाचे चंद्राला अर्घ्य द्यावे. असे करण्यामुळे दाम्पत्य जीवन सुखाचे जाते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.